दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
माझी वसुंधरा अभियान सोलापूर महानगरपालिका आणि परसबाग सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं एक बाटली पाणी झाडासाठी या लोकसहभाग उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेच्या आवारातील बागेतील झाडांना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि परसबाग सोलापूरचे मुख्य प्रवर्तक नारायण पाटील यांच्या हस्ते बाटलीनं पाणी घालून एक बाटली पाणी झाडासाठी या लोकसहभाग उपक्रमाचा यावेळी शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, पर्यावरण संवर्धन अधिकारी अक्षय मोरे, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर, परसबागच्या सहप्रवर्तिका शुभदा पाटील, समन्वयक शिरीष गोळवलकर, स्मिता देशपांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहरामध्ये विविध माध्यमातून वृक्षारोपण केलेल्या रोपांना लोकसहभागातून नियमितपणे पाणी मिळावं आणि त्याचं संवर्धन व्हावं यासाठी जनजागृती व्हावी या हेतूनं हा उपक्रम हाती घेण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या कार्यक्रमास डॉक्टर भारत मुळे, विजयानंद स्वामी, पवन देसाई, प्रकाश कुलकर्णी, डॉक्टर सर्जेराव दौलतोडे, श्रीशैल स्वामी, सुप्रिया जक्कल यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.